आतापर्यंत एवढ्या मंदिराचे व्हिडिओ केले, पण मी एवढं सुंदर मंदिर आतापर्यंत बघितलं नव्हतं. पाण्यामध्ये असलेले मंदिर आणि इथले लोक असं सांगतात की साप चावल्यावर जर मंदिरात आणलं ना तर विष उतरतं. मंदिराच्या खाली एक अमृतकुंड पण आहे आणि त्यात वर्षानुवर्ष पाणी वाहून साठत आलेली जी वाळू आहे ना, तुम्ही जर आजूबाजूला जर टाकली ना तर साप सुद्धा येत नाही. येथील लोक असे पण सांगतात, जर या कुंडात जर आंघोळ केली ना तर त्वचा रोग सव्वा महिन्यात बरा होतो. आता हा ज्याचा त्याचा श्रद्धेचा भाग झाला. जेव्हा समुद्र मंथनातून अमृत निघाले आणि तेव्हा अमृताच्या वाटपावरून देव आणि दानवामध्ये भांडण होऊ लागले व अमृताचा घडा निसटला आणि त्यामुळे या नदीला अमृतवाहिनी असेही म्हणतात. तेव्हा कालभैरव काशीमध्ये होते, त्यांना आमंत्रित करण्यात आलं. तेव्हा शंकराचा त्रिशूळ घेऊन आले आणि ते खडकावर आदळला आणि त्याचा खोलकुंड झाला आणि त्यात अमृतवाहिनी साठवली आणि त्याचे रक्षण करायला सांगितले. कालभैरवासोबतच येथे अष्टभैरव सुद्धा आहे. मंदिर दिसतंय, त्याच्या खाली आधी जुने मंदिर होते, कुंड पण होते आणि त्यानंतर मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. मंदिराचा मेन गाभारा आहे ना तो पूर्णपणे प्रवरा नदीच्या कुशीमध्ये लपला आहे. व्हिडिओ जर आवडत असेल ना तर नक्की लाईक करा आणि तुमच्या भावाला नक्की फॉलो करा. आणि या मंदिराचं लोकेशन मी कमेंट बॉक्समध्ये पिन केला आहे. आता हा व्हिडिओ बघून कोण कोण जाणार आहे ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. एक नवीन ब्लॉगमध्ये तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.